मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसंदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रात्री नवी दिल्लीत जाणार. फडणवीस भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्रला दिलेली आहे. लोकसभेचे निकाल लागले, आता विधान परिषदेसाठी तयारी सुरू झालेली आहे. त्यानंतर आता विधानसभेसाठी सुद्धा तयारी सुरू झालेली आहे. याच संदर्भात महत्त्वाची बोलणी करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नवी दिल्लीत जात असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्रला दिली आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले आहेत. शुभम, काय कारण आहे पुन्हा दिल्लीला जाण्याचं?
तेजल, आपण बघू शकतो सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज जे आहेत नागपूर मार्गे दिल्लीला जाणार आहेत आज रात्री आणि अशी शक्यता आहे की काही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची सुद्धा भेट घेणार आहेत. आपण बघू शकतो की लोकसभा निवडणुकीचे जे निकाल आले त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि असं सांगितलं होतं की मी राजीनामा देणार करून आणि त्यानंतर जेव्हा ते दिल्लीला गेले तेव्हा त्यांना असं सांगण्यात आलं की आधी मंत्रिमंडळ विस्तार होऊ द्या, शपथविधी होऊ द्या, त्याच्यानंतर चर्चा करू आणि तात्पुरती स्थगिती द्यायला सांगितली होती. आणि त्यानंतर आता जे आहेत देवेंद्र फडणवीस आज दिल्लीला जाणार आहेत, त्यामुळे पुढे काय चर्चा होणार आहे हे पाहणं तेवढं महत्त्वाचं असणार आहे. तेजल.
जी, नक्की काय चर्चा होऊ शकते आगामी विधानसभा विधानसभेसंदर्भात?
अर्थातच त्यांनी जे राजीनामा देतो सांगितलं होतं आणि त्यांनी अशी भूमिका घेतली होती की मला पूर्णतः भाजप पक्षासाठी वेळ द्यायचा आहे, भारतीय जनता पक्षासाठी, तर कुठेतरी राजकारणातून बाहेर येऊन पक्षासाठी कसा वेळ देता येईल आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त सीट्स कशा निवडून येतील या अनुषंगाने ही चर्चा होऊ शकते.
जी
तेजल.
जी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.